Shri Swami Samarth सर्वांना Krupa Chatra Swami यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या सेवेकरांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि मागच्या व्हिडिओला जो तुम्ही प्रतिसाद दिला त्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद. आणि यापुढीलही व्हिडिओला तसाच प्रतिसाद द्या. तर बघा, तीन दिवसीय व्यंकटेश स्तोत्राची सेवा खूप छान प्रकारे स्वामी समर्थ महाराजांनी आणि बालाजी महाराजांनी खूप छान प्रकारे पाळून घेतली. कालचा शेवटचा दिवस होता, पण या तीन दिवसामध्ये खूप वेगवेगळे अनुभव होते. पहिल्या दिवसाचा अनुभव मी तुमच्याजवळ शेअर केलेला आहे, तर आज मी दुसऱ्या दिवसाचा अनुभव तुमच्याजवळ शेअर करणार आहे. म्हणजेच कशी लीला असते आपल्या भगवंताची आणि काय त्याचं वर्णन करावं हे काही कळत नाही. दुसरा दिवसही होता, त्या दिवशी खूप छान प्रकारे सेवेला बसलो, कारण एकवीस वेळा आपल्याला पठण करायचं असतं. तर त्याचप्रमाणे आम्ही तीन चार जणींचा ग्रुप आमचा, तर त्यामध्ये सेवा चालू होती. आणि सेवा चालू असतानाच म्हणजे ज्या दिवशी आमचा दुसरा दिवस होता त्यातील आमच्यातल्या एका ताईंच्या घरी, म्हणजे बघा बालाजी महाराजांची सेवा सुरू आणि अचानक त्या ताईंच्या घरी बालाजी महाराजांची मूर्ती आणि त्याचबरोबर प्रसाद हा त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना आणून दिला. म्हणजे अक्षरशः डोळ्यात येण्या पाणी येण्यासारखी ही सेवा त्या ताईंची बालाजी महाराजांनी करून घेतली त्यांच्याकडून. आणि हा सगळा अट्टहास त्यांचाच होता मुळात, म्हणजे की आज काही झालं तरी प्रबोधिनी एकादशी आहे, उद्या भागवत एकादशी आहे, तर या निमित्ताने आपण ही सेवा करूया आणि हा अट्टहास त्यांचाच होता. तर खूप म्हणजे त्यांना एवढा अत्यानंद झाला की हे सगळं ऐकून आम्हालाही खूप आनंद झाला की ताई किती भाग्यवान आहेत की साक्षात भगवंत चालून त्यांच्या घरापर्यंत आले. म्हणून म्हणते, जशी मी मागच्या भागामध्ये तुम्हाला एक रिअल स्टोरी एका डॉक्टरांची सांगितली होती, एका ताईंची सांगितली होती, अगदी त्याचप्रमाणे ताईंच्या घरातही जे त्यांची कळवळ होती की मला ही सेवा करायचीच आहे व्यंकटेश स्तोत्राची, तर बघा साक्षात बालाजी महाराज स्वतःहून त्यांच्या घरी आले. असो, ताईंचं भाग्य, ताईंचं पुण्य, ताईंच्या कर्माचा मिळालेला त्यांना तो खूप मोठा मेवाच म्हणावा. असो, ताईंना असेच अनुभव बालाजी महाराज देत राहू, आपले स्वामी समर्थ महाराज देत राहू, असेच आपण स्वामीचरणी प्रार्थना करूया. आता बघा, दुसरा दिवस होता, खूप छान प्रकारे सेवा चालू होती. आठ नऊ वेळा आमचं झालेलं असेल पठण करून, पण एकाएकी आपण म्हणतो ना, ज्या वेळेला आपण आपल्या भगवंताची स्तुती करत असतो, आपल्या भगवंताशी आपण एकनिष्ठ झालेले असतो, त्यावेळेला आपल्याला आपल्या म्हणजे भले तुम्ही आयुष्यामध्ये तुमच्या कर्माची फळं चांगली असो, वाईट असो, किंवा मागच्या जन्मात तुमच्याकडून कोणती कर्म घडून गेलेली असो, याचा सगळा सारांश तुमच्या डोळ्यासमोर उभा राहतो. आणि खरंच जर आपल्या मनात कोणाबद्दल जर नेहमी चांगलीच भावना असेल तर आपण चांगलेच असतो, आणि जर वाईट भावना असेल तर आपले मनातले विचारही वाईटच असतात. पण आपण असं म्हणू शकत नाही की दिवसभरामध्ये फक्त आपण चांगलेच कर्म करतो, नाही, वाईटही करतो, चांगलेही करतो. पण त्यावेळेला ज्या वेळेला आठ की नऊ वेळेला मला असं वाटतं पठण ज्या वेळेला सुरू होतं, अचानक व्यंकटेश स्तोत्राच्या ज्या ग्रंथामध्ये ती ओळ आलेली आहेत, धाव पावरे गोविंदा करी माझ्या कर्माचा चेंदा. म्हणजे आपल्या प्रारब्धामध्ये, आपल्या संसारामध्ये, आपल्या प्रपंचामध्ये आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल, आपल्या म्हणजेच ह्या माझा अनुभव आहे तर मी तुम्हाला सांगते तो की अशा बऱ्याच घटना येतात. मा माझ्या नवऱ्याबद्दलही असतील काही विषय किंवा काही प्रश्न, तर त्यावेळेला आपण खूप आपल्या मनाला वाईट वाटतं की भगवंता माझी कर्म एवढी कठीण होती का हो, की माझ्याच प्रारब्धाला हे सगळे भोग तुम्ही दिलेले आहेत. आपण बऱ्याच वेळा म्हणजे असं हतबल होऊन जातो. आपल्या मुलांबद्दल प्रश्न येतात डोळ्यासमोर, नवऱ्याबद्दल येतात, स्वतःबद्दलही येतात. कधी कधी चूक नसतानाही काही काही गोष्टी आपल्या हातून घडून जातात, पण आपल्या मागच्या जन्मी आपण कोणती कर्म केलेली आहे ही आपल्याला माहिती नसतात. पण स्वामी समर्थ महाराज ही सगळी कर्मगती आपल्याकडून म्हणजे सेवा करून ती सगळी संपवून टाकतात, हे तेवढंच नक्की आहे. तर मला ते ज्या वेळेला ती ओळ आली, धाव पावरे गोविंदा, म्हणजेच त्या गोविंदाला जणू जशी मी मागणी करत होती की गोविंदा आता बस झालं रे, आता धाव पाव, तू कुठं असशील तिथून ये आणि ह्या माझ्या सगळ्या कर्मांचा तू चेंदा कर, कारण आता सहन नाही होत. कारण प्रारब्धात प्रपंचात अशी बरेच प्रश्न असतात की ती किती दिवसापासून असतात पण ती मार्गी लागत नाही. असो त्यावेळेला म्हणजे मला एवढं भरून आलं, एवढं भरून आलं मला की ते शब्दात मांडणं शक्यच नाही. अंगाचा अगदी म्हणजे असा अंग असं थरथरून आलं माझं. बाजूला आसन लावलेलं होतं बालाजी महाराजांचं, आसनाकडे बघितलं आणि फक्त एवढंच म्हटलं, जर तुम्ही खरोखर इथं असाल बालाजी महाराज तर जे माझ्या मनात जे जे विचार आहेत ती सगळी माझे प्रश्न मार्गी लावा.
कारण या भूतलावरती असा कोणीच नाही आहे की कोणाच्या संसारात, कोणाच्या प्रपंचात प्रश्न नाहीत. प्रत्येकाची वेगवेगळी आहेत. कोणाची मुलांसाठी आहेत, कोणाची आर्थिक आहेत, कोणाची आजारासाठी आहेत, म्हणजे प्रत्येकाचं हे वेगवेगळं आहेत. तसंच माझंही आहेत. तर मी जणू जशी मागणी करत होती की हे भगवंता, आणि खरं सांगू का, मी पहिल्या दिवशी जेव्हा मी संकल्प घेतला त्यावेळेला मी तो संकल्प तर मी बोलत होते, पण जे मागायचं होतं तेच मी मागणं विसरून गेलेले होती. आणि ज्या वेळेला मी ही ओळ वाचत होती ना, त्यावेळेला अक्षरशः म्हणजे मला संकल्पात काय बोलायचं होतं ते शब्द माझ्याकडून उद्गारून घेतले. म्हणजे मनातल्या मनात मी वाचते आहे, पण मनातल्या मनात माझे सगळे विचार अगदी तेच सुरू होते. मला कोणता संकल्प घ्यायचा होता आणि कशासाठी घ्यायचा होता. म्हणजे बघा, जेव्हा आपण कधीतरी अशा गोष्टी आपण विसरतो, पण आपण जर आपल्या भगवंताची एकनिष्ठ जेव्हा होतो त्यावेळेला आपल्याला त्या गोष्टींचा आपल्याचकडूनच ते उद्गारून घेतात की तुला नक्की काय मागायचं होतं ते माग आता. आणि अगदी तसंच झालं. आपल्याला दुसरं काय पाहिजे असतो, आपली मुलं आहेत, बस ती सुखी राहावी, चांगली मार्गाला लागावी, हेच आपलं असतं. प्रत्येकाचंच असतं. आपला नवरा आहे तो सुखी राहावा, चांगल्या प्रकारे त्यांची उन्नती व्हावी, हेच आपण मागत असतो. आणि खरोखर आहे त्या दिवशी इतकी अद्भुत, एवढं म्हणजे आतापर्यंत मी कमीत कमी हे तिसऱ्यांदा की चौथ्यांदा बालाजी महाराजांची सेवा करायला बसली असेल. हे त्यांनीच करून घेतलेलं आहे, आपण कोणीच नाही. मी मग जसं मागेही म्हटलं आणि मी नेहमीच म्हणते, मी कोणीच नाही, मी शून्य आहे. तर अगदी त्याचप्रमाणे सेवेला बसलेली असताना जसं ते झालं माझ्यासोबत, अगदी अंगाचा थरकाप झाला, अंग थरथरून आलं, खूप म्हणजे एवढं दाटून आलेलं होतं की अक्षरशः ते जोपर्यंत ती शेवटची लाईन येत नाही आपली ऐंशी क्रमांकापर्यंत, तोपर्यंत मी रडत रडतच तो पूर्ण केला. आणि मनातलं सगळं जे काही होतं माझ्या साठलेलं, की मला त्या संकल्पात काय बोलायचं होतं आणि काय मागायचं होतं, हे त्यावेळेला त्यांनी माझ्याकडून उद्गारून घेतलं. म्हणजे जसं काही माझ्यासमोर बालाजी महाराज आहेत आणि मी त्यांना म्हणते आहे, भगवंता आता माझे कर्म एवढे कठीण होते का, आणि जरी असतील तर त्यांचा चेंदा करा आणि चांगल्या प्रकारे मला त्याचं उत्तम फळ मिळू द्या. असो एवढा म्हणजे विलक्षण अनुभव होता माझ्यासाठी तो, की ते शब्दात मांडताच येणार नाही मला. कारण या ज्या गोष्टी जो अनुभवतो त्यालाच माहिती असतं की ती ऊर्जा काय असते.
असो, बालाजी महाराजांनी खूप चांगल्या प्रकारे सेवा करून घेतली. आता होता तिसरा दिवस सेवेचा, पण त्याही दिवशी बघा किती अद्भुत लीला. कदाचित ती तिसरी दिवसाची सेवा मी तुम्हाला जसं मागच्या याच्यात बोलली, आता थोडा वेळापूर्वी बोलली की आपण जेव्हा संकल्प करतो तेव्हा सगळ्यात प्रथम आपण आपल्या घरातले, कुटुंबातील आपल्या लेकरांसाठी आपण मागत असतो. त्याचप्रमाणे कदाचित बालाजी महाराजांना ती सेवा माझ्या मोठ्या मुलींकडून करून घ्यायची असेल. अगदी तसंच घडलं. तिसरा दिवस होता सेवेचा. मला खूप अस्वस्थ वाटत होतं, म्हणजे अस्वस्थ म्हणजे खूप ताप आला, भरूनही आलं, बसण्याची अगदी माझी कॅपॅसिटीच राहिलेली नव्हती, कारण बसताच येत नव्हतं मला, खूप त्रास होत होता मला. डॉक्टरांकडे गेले, डॉक्टरांकडून जाऊन आले, पण शेवटी माझ्या मुलीला म्हटलं, बाळा तू बसशील का, तू करशील का ही सेवा? ती आता दहावीला आहे. एका शब्दाने सुद्धा माझ्या मुलीने मला नाही म्हटलं नाही. नको आई, तू काळजी करू नको, मी करेल ही सेवा. आणि माझ्या मुलीने खूप छान प्रकारे अगदी मनापासून ती सेवा तिने रात्री बरोबर सव्वा अकरा वाजता सगळं सुचिरभूत होऊन तिने दिवे वगैरे सगळं काही लावलं आणि खूप छान प्रकारे बालाजी महाराजांचं आसन लावलं, फुलं, हळदी कुंकू सगळं काही देवाला वाहिलं आणि छान प्रकारे सेवेलाही बसली आणि सेवाही बालाजी महाराजांनी तिच्याकडून करून घेतली. बघा, आपण कोणीच नसतो. मी जसं म्हणते ना, ज्याच्या त्याच्या नशिबाचं ज्यांना त्यांनाच मिळतं आणि मला त्याचा प्रत्यय काल आलेलाच आहे. दोन दिवस माझ्याकडून सेवा करून घेतली, पण तिसरा जो शेवटचा दिवस होता खूप महत्त्वाचा, त्या दिवशी माझ्या लेकराला तिथं बसावं लागलं. हे कोणी करून घेतलं? बालाजी महाराजांनी करून घेतलं. म्हणून खरंच किती हे वाटतं की देवा तू किती दयाळू आहे रे, किती दयागन आहे. असो, खूप छान प्रकारे माझ्या मुलीने ती सेवा रात्रीच्या दोन वाजून सोळा मिनिटापर्यंत तिने सगळ्यांसोबत केली. खूप छान प्रकारे केली, प्रत्येक ओळीवर बोट ठेवत ठेवत केली तिने ती सेवा आणि खूप छान प्रकारे तिच्याकडून बालाजी महाराजांनी ती करून घेतली. असो, माझ्याही बाळाच्या आयुष्यामध्ये खूप सुवर्ण, खूप चांगले क्षण येत राहो, खूप उच्च पदावरती ती जावी, एवढीच माझी बालाजी महाराजांना इच्छा आहे, म्हणजे मागणं आहेत.
पण असो, आपण जेव्हा कधीतरी कुठंतरी आपल्या लेकरांसाठी मनापासून सेवा करतो ना, ती नक्कीच फळत्वास येते, हे तेवढंच खरं आहे. आणि याचे असंख्य उदाहरणं आहेत सेवेकऱ्यांचे, की स्वतःसाठी नाही पण आपल्या मुलांसाठी बरेच सेवेकरी सेवा करतात आणि त्याचा मेवा त्यांना नक्कीच मिळतो. असो, खूप छान प्रकारे व्यंकटेशांनी सेवा करून घेतली तीन दिवसाची आणि खूप अद्भुत अनुभवही दिले की जे की मी तुमच्यासोबत आता शेअर केलेलेच आहेत. असो, अशीच सेवा त्यांनी माझ्याकडून करून घ्यावी एवढंच मी मागणं मागते. आणि यानंतर जेव्हा कधी सेवा होईल ती लाईव्ह घेण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, जर घेता आली तर, जेणेकरून तुम्हा सर्वांनाही त्यामध्ये सामील होता येईल. जर तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये जर सामील व्हायचं असेल, म्हणजे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला, तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथं अवश्य तुम्ही जॉईन व्हा आणि अशाच सेवेमध्ये सहभागी व्हा. त्याचबरोबर आपल्या Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अनुभव, सेवा, तुमच्यासाठी कथा हे मी घेऊन येत असते. तर मागच्या जसा माझ्या अनुभवाला तुम्ही प्रतिसाद दिला, यालाही तसाच द्याल अशी मी तुमच्याजवळ म्हणजे एक प्रकारे विनंती नाही म्हणणार मी, कारण विनंती ही दुसऱ्यांना केली जाते, आपल्या लोकांना विनंती नाही केली जात. तर असो, तुमचा असाच प्रतिसाद असू द्या, हेच मागणं मागते. आणि केलेली आजची सर्व सेवा प्रभूचरणी म्हणजे स्वामी समर्थ महाराज आणि बालाजी महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर बोलताना माझं काही चुकलं असेल ते माझं मला परत करा, जे योग्य असेल तेच तुम्ही घ्या. तर चला आज इथंच थांबूया. श्री स्वामी समर्थ. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा.